तर यावेळेस एक महत्त्वाची बातमी, सुप्रिया सुळे या आता बारामतीतून निवडणूक लढवणार आहेत. त्यांनी स्वतः आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी, बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळेंनी आपली उमेदवारी जाहीर केलेली. आपल्या सोबत यावेळेस बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सुप्रियाताई, स्वागत तुमचं झी चोवीस तासवर आणि अभिनंदन. आपण उमेदवारी स्वतःची जाहीर केली आहे, परंतु महाविकास आघाडी जे पक्ष आहेत त्यांचे जागा वाटप होत नाहीये आणि तुम्ही उमेदवारी जाहीर केली, त्यामुळे चर्चेला सुरुवात झाली आहे.
अहो, मी उमेदवारी जाहीर केलेली नाही, माझं चिन्ह जाहीर केलंय मी आणि मी मागणी केली आहे.
हम्म. हम्म.
मी फक्त महाविकास आघाडीकडे आणि इंडियाकडे बारामती लोकसभा मतदारसंघाचं तिकीट मागितलंय.
हां,
माझ्या स्टॅटसवर मी माझं नवीन चिन्ह टाकलं.
पण तुम्ही उमेदवाराचं नाव सुप्रिया सुळे मागणी करताय असं?
हो, म्हणजे मी मागणी केलेली आहे. अहो, ते ईव्हीएम वर कसं असतं, लोकांना कळणार कसं चिन्ह कुठलं माझं?
हां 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 हम्म. हां
माझं नवीन चिन्ह घेऊन मी लढतेय. मला गाववाडी वस्तीवर नवीन चिन्ह पोचवायचंय,
हां अर्थातच अगदी.
तर मग कसं करणार मी ते?
अरे या
आणि मी मागणी केलीच आहे, मी ताकाला जाऊन भांडे लपवत नाहीये.
हम्म.
माझी अपेक्षा आहे की माझी गुणवत्ता बघून मला संधी द्यावी मतदारांनी पण आणि पक्षांनी पण. कारण आपण बघितलं असेल की द्रौपदी मुर्मूजी, महामहिम द्रौपदी मुर्मूजींनी ही माझ्या कामाची नोंद घेतली आहे.
अगदी. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे माझं भाग्य आहे की देशामधले जे हाय परफॉर्मिंग खासदार आहेत त्याच्यात माझं एक नाव आहे, हे माझं भाग्य. आणि ते पुन्हा एकदा ती जबाबदारी द्यावी माझ्यावर म्हणून मी विनंती करण्यासाठी तिकीट मागितलेलं आहे.
अगदी. ताई, बारामतीच्या कडे सगळ्या राज्याचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागलंय, कारण पवारांची सून विरुद्ध पवारांची लेक अशी ही लढत होईल असं दिसतंय. तुम्ही कसं बघता, कसं लढणार आहात?
मी नाही कसं बघत आहे त्याच्याकडे. एकतर माझ्या विरोधात कोण लढणार आहे मला तरी माहिती नाही अजून, एक.
हम्म.
आणि दुसरी, माझी लढाई कुणाची वैयक्तिक नाहीच आहे, माझी वैचारिक लढाई भारतीय जनता पक्षाबरोबर आहे.
हम्म. अगदी. पण आतापर्यंत घड्याळ या चिन्हा हे चिन्ह घेऊन तुम्ही लढलात, आता नवीन चिन्ह घेऊन तुम्ही लढणार आहात, तर कितपत आव्हानात्मक वाटतंय?
पण आयुष्यात प्रत्येक गोष्ट एक आव्हानच असतं, त्याला कष्टाने आणि सत्याची जर जोड असेल तर मग ते आव्हान पेलवता येतं, काही अडचण येत नाही.
हम्म. हम्म. अगदी. पण आतापर्यंत सगळा कुटुंब, सगळा परिवार तुमच्या सोबत होता, आता मात्र कुठेतरी अजितदादा बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे पवार पवार कुटुंब तशा अर्थानं अजितदादांचं कुटुंब सोबत नाहीये आणि मग निवडणूक लढताय.
ठीक आहे ना, हे लोक ठरवतात हो की माय मी राजकारणात कशासाठी आले?
हम्म.
मी राजकारणात मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आले.
बिलकुल.
सेवा, सन्मान आणि स्वाभिमान
हम्म.
याच्यासाठी मी राजकारणात आले. त्याच्यामुळे मी मायबाप जनतेकडून मी केलेलं पार्लमेंटमध्ये काम, माझ्या मतदारसंघात झालेला विकास हेच घेऊन लोकांपर्यंत जाणार आहे.
हम्म. बिलकुल. शुभेच्छा तुम्हाला झी चोवीस तासच्या. धन्यवाद सुप्रियाताई, आपण प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल.
खूप खूप आभार, खूप खूप आभार.
तर सुप्रिया सुळेंनी आपण बघतोय की उमेदवारी मी जाहीर केलेली नव्हे तर मी मागणी केली असं म्हटलेलं आहे, परंतु माझ्या पक्षाचं चिन्ह गावागावात पोहोचवायचं आहे म्हणून मी स्टेटस ठेवलं असं देखील सुप्रिया सुळेंनी झी चोवीस तासकडे स्पष्ट केलं आहे.